नमस्कार शेतकरी बांधवांचा आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार स्वागत करतो. तर शेतकरी कर्जमाफी सध्याचा मोठा प्रश्न आहे. सन्माननीय बच्चूभाऊ कडू आहे तर यांच्याबरोबर सातबारा कोरा कोरा, तर अशा प्रकारचे आंदोलन शेतकऱ्यांचं सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. या पार्श्वभूमीवरती काही सोशल मीडिया आहे तर यांच्या ठिकाणी दाखवण्यात येत आहे की शेतकरी कर्जमाफी झालेली आहे, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, परंतु अजून महाराष्ट्र शासनातर्फे जाहीर जे अधिकृत जी आर आहे तर यांच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफी झालेली नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सध्या आंदोलन सुरू आहे आणि शासनामार्फत देखील सांगितलेलं आहे की आम्ही या संदर्भात समिती स्थापन करू, त्यानंतर शासनाने जे शेतकरी बांधव आहेत तर यांच्यासाठी कर्जमाफीचा निर्णय घेऊ घेऊ अशी भूमिका केली असल्यामुळे सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन आहे शेतकरी शेत सातबारा कोरा कोरा तर अशा प्रकारचं आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळे लवकरच यश मिळणं अपेक्षित आहे. अजून महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी जाहीर झालेली नाही याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे आणि ठिकठिकाणाहून सन्माननीय बच्चूभाऊ कडू असतील तर यांना पाठिंबा द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आजची ही सद्यस्थिती आहे शेतकरी कर्जमाफी संदर्भात. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. शेतकरी कर्जमाफी संदर्भात सर्व अपडेट करता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.